माझं नाव तुषार उर्फ रोशन चंद्रकांत पाटील. मी पालघर प्रभाग क्रमांक 9 मधून काँग्रेस आयचा पक्षाचा उमेदवार म्हणून मी उभा राहत आहे.
पालघरमध्ये प्रमुख पहिल्या तीन समस्या कोणत्या?
वाढणारी धूळ, वाढणारे प्रदूषण, गटाराची सुविधा, ट्रॅफिकची सुविधा नाही आहे. अजून म्हणजे जे नियोजन पाहिजे, नियोजन म्हणजे त्या नगरपालिकेचे नियोजन पाहिजे. पाहायला गेलं तर शौचालय कुठे कुठे नाही आहेत. आपल्या विभागामध्ये येणारा बाहेरून माणूस, त्याला पार्किंगची व्यवस्था नाही आहे. मच्छी मार्केट किंवा भाजी मार्केटला जाणाऱ्या माणसाला त्याची गाडी उभी करून कुठे जाता येणार नाही, कारण ट्रॅफिक लगेच जाम होऊन जाते. आमची गाडी कोणी उचलून नेईल ट्रॅफिकवाला, ह्या भीतीने पण काही लोक मार्केटमध्ये येत नाहीये. दुसरं अजून तर बऱ्याच समस्या आहे. हे धुळीचं प्रमाण तर असं झालेलं आहे का ज्याच्याने काही काहींनी जीव गमवायला पण सुरुवात झालेली आहे. या धुळीमुळे लहान मुलांना कफचं प्रमाण वाढलेलं आहे. डॉक्टरचा भराव जास्त केलेला आहे. बाकी जुन्या नगरसेवकांनी कमिशन घेऊन हा धूळ ठेवलेली आहे का काही कल्पना नाही आहे. दुसरं अजून अशा बऱ्याच समस्या आहेत ज्या आपल्याला सोडवायच्या आहेत. त्याच्यासाठी मी 9 प्रभागमधून काँग्रेस आयचा उमेदवार म्हणून मी तयारी करतोय.
तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या काही योजना आखलेल्या आहेत का?
माझी प्रथम इच्छा आहे का मला पालघर स्टेशनमध्ये रेल्वेतनं बाहेर निघाल्यानंतर, रेल्वे स्टेशनमधनं बाहेर निघाल्यानंतर त्या माणसाला असं वाटलं पाहिजे की आम्ही स्वर्गात उतरलं. जी आपलं पालघरमधनं हुतात्मा स्तंभापर्यंत येणारी जो रस्ता आहे हा एकदम आखूड रस्ता आहे. ह्याच्यामुळे ट्रॅफिक एवढी होते का म्हणजे बाहेर निघणं पण मुश्किल होतं आणि कामावर जाणाऱ्या लोकांना पण भरपूर त्रास त्रास होतो. काही काहींच्या गाड्या सुटतात. दुसरं असं आहे गटाराचं व्यवस्था. गटार हे कुठे गेलंय, कुठे चालू आहे, गटाराचं काय उतार कुठे आहे, हे काहीच नियोजन नाही. तलावाचा गणेश कुंड हे एकमेव तलाव असं आहे का ते पालघरमधल्या मधल्या भागात आहे आणि त्याचं सुशोभीकरणासाठी भरपूर खर्च करण्यात आला. पण त्या सुशोभीकरणामध्ये हा पैसा लागला का पैसा उडून गेला तेच समजलेलं नाहीये. बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत का न बोललेल्या, म्हणजे समोर न बोललेल्या बरं असतात. आंबेडकर चौक जसा तो चांगला चौक आहे, जो मुख्य रस्ता आहे, या मुख्य रस्त्याला येण्यासाठी एक ब्रिज झालेला आहे. ह्या ब्रिजमध्ये पण असं झालेलं आहे का उतरताना एवढी ट्रॅफिक होऊन जाते का सकाळच्या शाळेत जाणाऱ्या मुलांना त्याचा खूप त्रास होतो, उशीर होतो. रेल्वे स्टेशनला जाणाऱ्या लोकांना त्रास होतो, गाड्या सुटून जातात. ह्या डमडमच्या सुविधा आहेत, डमडम ज्या आहेत लोकांना सुविधा चांगली आहे, पण त्याच्यामुळे स्टेशनची जी रौनक आहे ती हिरावून घेतलेली आहे.
कॉलेजला जाणाऱ्या ज्या मुलं आहेत, कॉलेजला मुलं जाणाऱ्या मुलांसाठी एवढी ट्रॅफिक जाम होऊन जाते आणि त्या म्हणजे रिक्षा ही व्यवस्था म्हणजे झालेली व्यवस्था चांगलीच आहे, पण त्याच्यासाठी ट्रॅफिक होणं ही फार घाणेरडी हे आहे. दुसरं, आता वन वे जर केले आपण, वन वे केले तर ट्रॅफिकची बरीचशा समस्या सुटण्यासारखी आहे. या दोन ठिकाणी फक्त सिग्नल लावलेले आहेत. त्या सिग्नल पण चालू आहेत का नाही काही समजत नाही, सिग्नल प्रमाणे काही होत नाही. हुतात्मा स्तंभाजवळ एवढी ट्रॅफिक होते का पालघरला जाणाऱ्यांना काही कांना जायची इच्छा होत नाही. पुढची भूमिका म्हणजे पहिली तर गटाराची व्यवस्था. गटारांमुळे भरपूर प्रदूषण होते, पाणी अडतं, सांडपाण्याचा दुर्गंध येतो. दुसरं, रस्त्याचे नियोजन. रस्ता एवढा घाणेरडा आहे का फिरता नाही येत लोकांना, बरेचसे मोटरसायकलवाले पडतात. तिसरं, शौचालय. शौचालय हा विषयच राहिलेला नाही. एवढं मोठं सिटी असताना शौचालय फक्त स्टेशनला आहे, त्याच्यानंतर कुठे शौचालय बांधलेलं नाही आहे. पालघर स्टेशनच्या बाहेर असं एक हे व्हावं का लोकांना आकर्षण व्हावं पालघरबद्दल. सांडपाणी जे आहे, सांडपाणी सगळं काढलेलं आहे टेंबोड्याला, त्याच्यासाठी फिल्टर बसवण्यात यावे, लाईटची व्यवस्था व्यवस्थित करण्यात यावी. पिण्याचं पाणी काही ठिकाणी चढतं, काही ठिकाणी चढत पण नाही, म्हणजे काही काहींना मिळतं, नाही मिळत. नवीन येणाऱ्या माणसाला फक्त पाण्याची पहिली आवश्यकता. कुठलाही माणूस येणारा असेल तो पाण्याची व्यवस्था काय आहे ते विचारतो, ती व्यवस्था आपण चांगली करणार. रस्त्याची व्यवस्था चांगली करणार, शौचालय बांधणार, सुशोभित एकदम, म्हणजे एकदम फाईव्ह स्टार सारखं. इच्छा आहे का आपली भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट व्हावी, सुंदर तलाव व्हावा, लाईटची व्यवस्था व्हावी. प्रत्येक आपल्या पालघरच्या रस्त्यामध्ये आता प्रत्येक ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत, यांचं नियोजन करणं जरुरीचं आहे. ट्रॅफिक नियंत्रण जरुरी आहे. ह्या अशा काही गोष्टी आहेत त्या आम्ही करण्याची आमची इच्छा आहे.
आपण बाकी उमेदवारांना काय सांगणार?
बाकी उमेदवार तर आता जुने काही लोक तर भ्रष्टाचारीच भरलेले आहेत, काही सांगू शकत नाही. ते पुढे आल्यावर पूर्ण करतील का पोट भरतील? ते पोट भरतील ना आम्ही धूळ खातील, एवढीच मला त्यांच्याबद्दलची अपेक्षा आहे.
असं काही पक्षांचं म्हणणं आहे, त्याच्यात तुमची काय भूमिका राहील?
लोकसभा विधानसभा झाल्या, त्याच्यात आमच्या पालघर शहरमधनं किंवा पालघर तालुक्यामधनं, जिल्ह्यातनं फक्त काँग्रेसची लोक यांना पाहिजे आहेत, यांना पालघरचा विकास हवा आहे. पण पालघरचा विकास करताना काँग्रेसची माणसं हवी आहेत, काँग्रेसची मतं आहेत, पण काँग्रेस नको आहेत, काँग्रेस उमेदवार नको आहेत त्यांना.